सध्या शहरात चोरट्यांचे मनोबल वाढले आहे. गुन्हेगार गुन्हा केल्यानंतर पोलिसांना आव्हान देताना दिसत आहेत. आतापर्यंत तुम्ही ॲसिड हल्ल्यांसारख्या घटना पाहिल्या आणि ऐकल्या असतील, पण ग्वाल्हेर शहरात फेविक्विक हल्ल्याची घटना समोर आली आहे. वास्तविक, येथे दुचाकीवरून आलेल्या बदमाशांनी मोमोज विकणाऱ्या दुकानदारावर फेविक्विक फेकले. घटनेनंतर आरोपींनी घटनास्थळावरून पळ काढला. फेविक्विकमुळे दुकानदाराचे डोळे व तोंड चिकटले. या घटनेसंदर्भात एफआयआर दाखल करण्यात आल्याचे पोलिसांचे म्हणणे आहे. गेल्या काही दिवसांपासून शहरातील शांतता भंगारात बुडाली आहे. वास्तविक, ग्वाल्हेर जिल्ह्यातील बहोदापूर स्टेशन हद्दीतील मोती झील भागात एक तरुण मोमोज विकतो. दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञात हल्लेखोरांनी या तरुणावर फेविक्विक फेकले. फेविक्विकमुळे तरुण गंभीर जखमी झाला आहे. तरुणाचे डोळे आणि तोंड चिकटले आहे. घटनेनंतर जखमीला उपचारासाठी आरोग्य रुग्णालयाच्या बर्न युनिट वॉर्डमध्ये दाखल करण्यात आले असून तेथे त्याच्यावर उपचार सुरू आहेत. आरोपी हल्लेखोर घटनास्थळावरून फरार झाले आहेत. या संपूर्ण घटनेबाबत पोलिसांचे म्हणणे आहे की तपास सुरू असून लवकरच आरोपींना अटक करण्यात येईल.